हाय सगळ्यांना, बघा आमचे नाना आलेत. बघू आता त्यांनी काय काय आणले आमच्यासाठी. बघा काय आणलंय का मम्मी?
नानाला विचार ना.
ते काय
नाना काय काय आणलात? हे काय हे काय म्हणजे हे काय म्हणजे
हे केळी.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. सात्विक इकडे आहे.
सातवी.
आता तुम्हीच सांगायचं हे काय काय. हा, हे काय आहे सांग.
हं.
शेंगदाणे.
शेंगदाणे.
हा.
कशाचे?
मुगाचे.
बरं, आता हे काय आहे?
Sweet corn.
काय
Sweet sweet corn.
मराठीत काय म्हणतात? मराठीत काय म्हणतात?
मराठीत काय म्हणतात त्याला?
माहिती.
हा.
कणीस.
हा.
हा, हे काय हे काय?
केळी.
हे हे माहिती. हे
हा, हे काय?
आणि
हे मेन होतं, हे विचारायचं होतं त्याला.
हे पेढा.
नाना आता तुम्ही सांगा बरं काय काय आणलात तुम्ही?
ही मकाचे कणसं आणले,
खायला होय.
हा आज- हा.
केळी आणली, मुगाच्या शेंगा आणल्या, खवा आणला, पुन्हा पेढा आणला.
हा.
खवा पेढा कुंतलगिरीवरून. अजून कंच आणलेत.
<laughs>
मग शेंगा आणून चुलीत बसलीत शेंगा.
आता शेंगा आणून चुलीत बसलो. आणि ह्यांना असं खायला देऊ नको.
हम्म.
असं सोललेलं भाजायचं आणि मग द्यायचं. नाही तर काय येत नाही, काय चव लागते घ्यायला.
नाना नुसतं का खा नुसतं का खायचं नसतंय?
नुसतं आम्हाला जमणारच नाही. तुझं खाणं
तिला सांगा हे कशामुळे खायचं नाही नुसतं.
हे होय, चव नाही ह्याला.
हं.
पाण्यात भिजलं जास्त, पोट फुगतंय, पोट दुखतंय ह्यानं नुसतं खाल्ल्यावर.
<laughs> हा.
पोट बिघडतंय
पोट बिघडतंय.
हम्म.
म्हणून भाजून खायचं. मग ते त्या दिवशी कसं होतं, मुगाची आमटी केली होती.
हम्म.
हा हा.
आम्ही मूग आणले होते त्या दिवशी सोमवार व्हायला मोठ मोठ.
मुगाची आमटी करायची. हे हे करायचं, हे मिक्सरमधून काढायचं आणि मस्त बेसन करायचं याचं.
आमटी लय भारी.
बेसन.
बेसन नाही हो माहिती मला, पण आमटी माहिती.
सरस नाना ह्याचं बेसन होत आहे का?
बेसन बी होतं ह्याचं. हम्म. म्हणजे असं पातळ नाही.
घट्ट ते ह्याच्यासारखं घट्ट घट्ट असते माहिती. तांदळाचं
मग आता कधी खायचं पेढा?
हम्म?
पेढा कधी खायचा?
तुम्हाला नाही आणला, मला आणलाय.
आ मला पण आहे की.
नाही.
ओ नाना मला आहे का नाही?
आजी म्हणली मुक्ताला पेढा.
हा हा बघ बघ बघ, मला माहित.
खवा आणलाय तर हे बाकीच्याला
हम्म. बघ आम्हाला आहे, मला आहे.
पेढा घेतला आणि आधी खवाच घेतला.
हम्म.
पुन्हा म्हणलं पेढा घ्यावा लागेल. गेले गेले हे काय खाते?
खावा मग तिथूनच आणायचं ते पेढा आणि बिडा आणत बसण्यापेक्षा.
अरे ते लक्षात नाही राहिलं ते तिथंच. तेवढ्यात तर किती मोठा पेढा खवा आला असता पेढा मी पण पुन्हा
मग तेच ना, पेढा आणि बिडा आणण्यापेक्षा नुसतं तिथून आपलं येताना खवा आणला तर त्याचं काहीतरी करता तरी येतं.
सकाळी सकाळीच निघलो लवकर.
खवाचं आता काय करायचं?
आता याचे गुलाबजाम कसे काय माहिती.
होत असते मग.
आता खवाय म्हणजे गुलाबजामुन तर होतच असते का?
हम्म, याचे गुलाबजामुन करायचे.
हा मस्त. मागच्या वेळेस काय तुम्ही आणला होता, कमीच पडले.
हो,
मग मम्मा कमीच पडले की.
कमीच पडतंय.
ते पुण्या बी लक्षात नाही आलं. सकाळी सकाळी एक किलोभर खवा आणला असता तर किती मोठा झाला. तर इतके पैसे लागले नसते, चांगला भेटला ताजा.
कितीला आणला तुम्ही? बाय.